प्रत्येक गृहिणीसाठी महत्त्वाच्या पंचवीस किचन टिप्स. बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घालून झोपल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि आरोग्यही सुधारते. मुतखडा झाला असेल तर मुळ्याचा रस प्यावा, त्यामुळे पित्ताशयातील खडे गळून जातात. रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारांपासून बचाव होतो. सकाळी उठल्याबरोबर केसांना कंघी केली तर केस मजबूत होतात. जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना ओठांवर तूप लावून झोपावे, त्यामुळे ओठ नरम आणि गुलाबी होतात. साखरेऐवजी गुळाचे सेवन केल्याने रक्तातील साखर वाढत नाही. रोज भिजवलेले काळे मनुके खाल्ल्याने स्त्रियांची प्रजनन शक्ती वाढते. सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चघळल्याने दम्याचा त्रास होत नाही. झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिल्याने किडनी स्वच्छ राहते. खूप थंड पाणी पिल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. कोथिंबिरीचा रस डोक्यावर टक्कल पडलेल्या ठिकाणी लावल्यास डोक्यावर केस यायला सुरुवात होते. दह्यासोबत गरम रोटी कधीच खाऊ नका, त्यामुळे पोटाचे आजार होतात. रोज पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. जर तुमचे हात नेहमी थंड असतील तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. फळे खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नये, त्यामुळे ॲसिडिटी तयार होते आणि पोटाला जळजळ होते. नेहमी तरुण दिसण्यासाठी दुधात खारीक उकळून प्यावे. केस लांब आणि दाट होण्यासाठी मोहरीचे तेल दुधात मिक्स करून केसांना लावावे. वारंवार डोकेदुखी होत असल्यास भात खाणे टाळा. कानात मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे दोन तीन थेंब कानात टाकल्याने सकाळी मळ बाहेर येतो. पुदिन्याच्या पानांचा रस चेहऱ्यावर लावल्याने चेहरा मुलायम आणि कोमल बनतो. जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तर गरम दुधात दोन तीन बत्तासे टाकून झोपण्यापूर्वी प्या, खोकल्यापासून आराम मिळतो. रात्री उरलेल्या चपातीमध्ये भरपूर फायबर असते. सकाळी शिळी रोटी दुधासोबत खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक आजारांपासून आराम मिळतो. जर तुमचे फक्त पोटच खूप वाढले असतील तर रोज रात्री झोपताना नाभीत बदामाचे तेल घालावे, यामुळे पोट हळूहळू कमी होते. पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.